आपण सुद्धा आपलं काम करायचं की नाही प्रामाणिक? आपलं काम काय आहे? अभ्यास करणे. अभ्यास करणे म्हणजे काय? दररोज शाळेत येणं, दररोज शाळेत यायचं, आई वडिलांना खोटं बोलायचं.
नाही.
तुमचे मित्र, तुमच्या मैत्रिणी, जर तुमच्या शेजारचे जे मुलं आहेत जे घरी राहतात त्यांना सांगायचं आपल्याला प्रामाणिकपणे शाळेत जायचं आहे. बघा या गोष्टीत आपण काय शिकलो? एक प्रामाणिकपणा शिकलो.
तो शेतकरी खोटं बोलला का?
बाकी शेतकरी खोटं बोलले की नाही? तुम्ही घरी खरंच खरं बोलतात का? खरं सांगा की मी सर मी आजपासून खरंच बोलणार. तुमच्यात आहे का हिंमत?
आहे हिंमत?
समजा तुम्ही घरी राहिले, आई पप्पा शेतातून आले संध्याकाळी आणि तुम्ही आई पप्पांना काय सांगतात?
खरं
मी आज शाळेत गेलो होतो असं सांगणार का? काय सांगणार मग? आज घरी होतो, तुम्हाला बरं वाटत नाही, तुम्ही असं सांगणार का मला बरं वाटत नाही?
मला बरं वाटत नव्हतं सांगणार का?
म्हणजे तुमच्या प्रामाणिकपणा आहे का तुमच्यात? नाही. म्हणून नेहमी खरं बोलायचं. जसं त्या शेतकऱ्याने खरं बोललं, मेहनत केली, आपलं काम प्रामाणिकपणे करायचं.
प्रामाणिकपणा त्यांनी दाखवला तसं आपण
आपला दोनच काम आहे, एक शाळेत येणं प्रामाणिकपणे, रोज रोज शाळेत येणं आणि रोज अभ्यास करणं. रोज काय करणं? अभ्यास करणार का तुम्ही अभ्यास मग रोज? खरंच करणार? भाऊ तुमच्या विश्वास ठेवू का मग आता? मी घरी विचारणार ना आई वडिलांना, प्रत्येकाच्या आई बाबांना मी घरी जाऊन विचारणार की हे मुलं अभ्यास करतात का
कोण शाळेत आलेला आहे, कोण नाही आलेला आहे.
आणि आम्हाला जो मुलगा शाळेत येणार नाही आता त्याच्या घरी आम्ही भेट द्यायला येऊ, त्याच्या तिथं सत्कार करू आणि मग त्याला शाळेत आणू आम्ही.
जो
चालेल ना? का दररोज शाळेत येणार तुम्ही?